जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र त्यातील काही लोक नेपाळात यात्रेवरून गेले होते की देवगुसेना गेले होते आणि आज ते जात असताना तिथे तानाहू जिल्हा आहे नेपाळमध्ये ते आणि तिथे जाताना डोंगरावरून जावं लागतं खूप गर्व आहे वळण नसतं आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेश म्हणून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण त्या नदीमध्ये कोसळली खाली नदीचा फ्लो खूप तीव्र आहे तिचा प्रवाह आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झालेत काही अजून चार लोक तिथे मिसिंग आहेत नऊ लोकांना आता हॉस्पिटल्स करण्यात आलेलं आहे बारा लोकांना तिथून काढलेलं उचललं आहे कुठे शिफ्ट केलेलं आहे आणि अठरा लोकांच्या बाबतीमध्ये काहीतरी शंका आहे आणि मी सांगणार नाही की त्या अठराच्या अठरा त्या ठिकाणी मृत्यूचं जातं काय अजून आम्ही दिल्लीला एमएससीसी बोललो आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो तिथले मी अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अपघात त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे इथे कुणीतरी गेलं पाहिजे आपल्याकडून पण तिथे सगळे एन्ज्युअर्ड आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकार आहेत विधायक आहेत एम एल ए आहेत ते आमचा अमोल जावळे जिल्हाध्यक्ष बीजेपीचे जे पीचे परीक्षित आमचे दुसरा तालुक्याचे अध्यक्ष आहेत हे तीन चार जडं आता इकडे भुसावळकडे भुसाळहून इंदौर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील राज्य नेपाळ कानाहून जिल्हा गडाकी राज्य नेपाल

त्याच्यामध्ये एकूण त्रेचाळीस पॅसेंजर होते त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि क्लीनर दोन जण होते त्रेचाळीस पॅसेंजर पैकी जो एकोणचाळीस लोक आहेत त्याला रेस्क्यू केला या बॉडी सापडली चार जण त्यांची बॉडी जो एकोणचाळीस आहे त्याच्या ब्रेकअप आहे हुँ? बारा लोकांना औषध उपचारसाठी काठमांडू हेलिकॉप्टरच्या माध्यमातून म्हणून नेपाल एअरफोर्स नेपाल आर्मीने एअरलिफ्ट केले नऊ पॅसेंजर्स असे आहेत त्यांच्या लोकल उपचार लोकल हॉस्पिटल मध्ये उपचार म्हणजे चालू आहेत आणि अठरा लोक आहेत ते आयदर मायनर जखमी आहे त्यांची बॉडी आहे आणि ते जामी त्या ठिकाणच्या प्रशासन आणि नेपाल आर्मी संपर्क आपली राजदूत जो आहे भारत भारतीय राजदूत काठमांडू त्यांचे आहेत त्यांच्याशी आणि आपले जो बॉर्डर बॉर्डरवर जो जिल्हा आहे ते आहे महाराजगंज उत्तर प्रदेश महाराजगंज उत्तर प्रदेश जिल्हाधिकारीशी बोलणं झालेलं आहे त्यांच्याकडून नेपाल इंडो नेपाल बॉर्डर डीवायसी आणि प्रांत त्यांनी पाठवलेला आहे बिकॉज उत्तर प्रदेश पण त्याच्यामध्ये किमान दोन जण आहे आणि त्याच्याशिवाय ज्या सन्मान्य मंत्री महोदयांनी ब्रीफ केला महाराष्ट्र शासनाकडून विभिन्न विभाग आणि यंत्रणा म्हणजे भारतीय राजदूतच्या माध्यमातून नेपाळ सरकार असेल अथवा आपले उत्तर प्रदेश सरकारचे जो काही आपत्ती व्यवस्थापन व जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आणि आदरणीय मंत्री महोदयांनी सन्मान्य आमदार महोदयाला पाठवलेला